दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सकाळी 5 वाजताच आटपाडीवरून एक फोन आला सनी कदम या भीमसैनिकाचा. ढसाढस रडायला लागला, घाय मोकलून रडायला लागला की भाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा 3 महिन्यापूर्वी आम्ही बसवला होता, पोलिसांनी नेला होता, जिल्हा प्रशासनाने काढून नेला होता, आमच्यावर केसेस टाकल्या, तो पुतळा घेऊन गेले, पुन्हा आम्ही बसवला, सुशोभीकरण केलं, रोज आम्ही त्या ठिकाणी जमा होतो, पुतळ्याची देखरेख करतो, त्याचं सुशोभीकरण करतो. आणि आज सकाळी 3 वाजता सगळे झोपलेले असताना जिल्हा प्रशासन, प्रांत, तहसील, पोलीस यांनी मिळून पुतळा काढून नेला. अरे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आम्ही विश्वरत्न म्हणतो, ज्या बाबासाहेबांमुळे हा देश एकसंध आहे, ज्या बाबासाहेबांमुळे, संविधानामुळे हा देश आज एकसंध उभा आहे, त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची एलर्जी का? देवेंद्र फडणवीस उत्तर द्या. भाजपच्या सरकारच्या काळामध्ये सूर्यवंशी का घडतो सोमनाथ? का संविधान तोडलं जातं? बाबासाहेबांचे पुतळे रात्री 3ला उचलून नेले जातात. आज त्या ठिकाणी संताप निर्माण झालाय, लोक रस्त्यावर आलेत, कुठे आमचा पुतळा विचारायला लागलेत. मध्य प्रदेशचं ग्वाल्हेर घ्या की सांगलीचं आटपाडी घ्या, जिथं भाजप तिथं बाबासाहेबांना विरोध. हरामखोर मिश्रा म्हणतो बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही तरी त्याला अटक होत नाही, त्याच्या UAPA लागत नाही, त्याला आतंकवादी घोषित केलं जात नाही. ग्वाल्हेरच्या कोर्टापुढे बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध, आटपाडीच्या गावामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध, आणि दुसरीकडे मात्र सांगायचं की आम्हीच बाबासाहेबाचे अनुयायी. जिल्हा प्रशासन सांगलीचं तात्काळ हा पुतळा भीमसैनिकांच्या ताब्यात द्या आणि DYSP त्या ठिकाणचे दुसऱ्यांदा त्या ठिकाणी संरक्षण देऊन पुतळा काढायला त्या उभा राहिलेत. DYSPना अहवाल देता येत नाही, LCBचा गुप्तचर यंत्रणेचा अहवाल देता येत नाही, राज्य वेठीस धरलं जाईल हा पुतळा काढला तर. मग कशी काय तुम्ही त्या ठिकाणी संरक्षण द्यायला जाता? आज त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलेला विरोध याचा आम्ही निषेध करतो. राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी, गृह विभागाने दखल घ्यावी, हा पुतळा समाज बांधवाच्या हातात द्यावा आणि पुतळा तिथंच बसणार. आटपाडीमध्ये सगळ्या महापुरुषांचे पुतळे चालतात.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नको. हा, मी आता पोलिसांना बोललो तर ते म्हणतात, साहेब छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा काढलाय, फक्त बाबासाहेबांचा नाही काढला. अरे का काढता? राहू द्या, महापुरुषांचं राज्य आहे, त्यांच्या विचारांचं राज्य आहे, तुम्हाला नाही जमणार. तुमच्या महापुरुषाच्या बद्दल काही बोललं तर तुम्ही दगडांनी ठेचायला निघालात, नेत्यांना गाड्या फोडायला दगडांनी निघालात. पण ज्यांनी संविधान लिहिलं त्यांच्याबद्दल मात्र त्यांचे 3 वाजता पुतळा उचलायचे. अरे ढसाढस रडायला लागला आमचा भीमसैनिक. मी समाज बांधवाला त्या ठिकाणी आव्हान करतोय, यांना सोमनाथ सूर्यवंशी घडवायचा आहे आणि पुन्हा वर तोंड करून सांगायचं पोलिसांवर कारवाईच होत नाही. माणसं आमचे मारले जातात पण पोलिसांवर कारवाई होत नाही. हे बिलकुल चालणार नाही. तात्काळ तो पुतळा त्या ठिकाणी भीमसैनिकांना द्या. त्यांच्यावर दाखल केलेले 3 महिन्यापूर्वीचे गुन्हे रद्द करा. विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद करताय. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं, याचा निषेध करतो ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने. आणि जर तात्काळ हा पुतळा नाही दिला, त्या ठिकाणची लीगल प्रोसेस काय असेल ते समाज बांधवाला विश्वासात घेऊन तो पुतळा बसवा. भीमसैनिकांना वेठीस धरू नका, ही योग्य नाही. आमची मागणी आहे की त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला पाहिजे. समाजाचा संताप वाढत चाललाय, याची नोंद राज्य सरकारने घेतली पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अशा पद्धतीने भाजपाने विरोध करू नये. भाजप सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी सरकार आहे हे सुद्धा मी जाहीर करतो आणि या कारवाईचा निषेध करतो. ज्यांनी कारवाई केली त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे, कोण पॉलिटिकली दबाव आणतंय, कोणत्या नेत्याला आटपाडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नको आहेत. बाबासाहेबाच्या संविधानावरती खासदार आमदार व्हायचं असतं, पण बाबासाहेब चालत नाहीत. याच्यात आम्ही गांभीर्याने लक्ष घातलंय, बारीक आम्ही लक्ष देणार. माझा भीम सैनिक सकाळीच फोन करून ढसाढस रडतो, याचा त्याच्या प्रत्येक अश्रूचं या ठिकाणी आम्ही किंमत हे करणार आहेत, गांभीर्याने लक्ष घालणार आहेत. आटपाडीत बाबासाहेबांचा पुतळा बसणार म्हणजे बसणार. प्रशासनाला मी आव्हान करतोय की सामाजिक सलोखा राखा, कुणाचा विरोध आहे ते जाहीर करा. कोण विरोध करतोय पुतळ्याला?
बाबासाहेबांच्या राज्यात बाबासाहेबाला विरोध करणारा कोण आहे? आतंकवादी. तात्काळ त्या ठिकाणी पुतळा त्यांनी समाज बांधवाला देऊन सामाजिक सलोखा, शांतता, कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम केलं पाहिजे, असं आव्हान मी गृहमंत्री आणि त्या भागातले SP यांना मी करतोय, जिल्हाधिकाऱ्यांना करतोय. ही कारवाई चुकीची आहे.